आज आपण एक तातडीची पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की उल्हासनगर महापालिकेची निवडणूक झाली आणि 2 दिवसापूर्वी निकाल पण लागलेले आहेत. या निकालानंतर आज एक आहे. मी जास्ती काही नाही बोलता मी
प्रवक्ता सोनू पवार.
विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषद संबोधित करावं.
सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी सोनू पवार, ठाणे जिल्हा प्रवक्ता. आज आम्ही आमचा पाठिंबा शिवसेना या पक्षाला उल्हासनगरमध्ये देत आहे आणि ह्याच्यामध्ये जे शिवसेनाबरोबर जाण्याचं हे कारण आहे की जे आतापर्यंत आम्ही लोकांनी तिकडे जे डेव्हलपमेंट बघितलेलं आहे, शिवसेनेने बऱ्यापैकी तिकडे अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये केलेलं आहे आणि आमचे 2 नगरसेवक आलेले आहेत तिकडे. इवन आमच्या पक्षाला 42,000चा मतदान तिकडे झालेलं आहे. आमचे 25 नगरसेवक तिथे उभे होते आणि त्याच्यामधून आम्हाला 42,000 हा वोट्स तिथे भेटलेला आहे. तर ते 42,000 लोकांनी जे आम्हाला मतदान केलेलं आहे आणि जो विश्वास आम्हाला दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठे तडा न जाण्यासाठी आम्ही शिवसेना या पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा सगळ्यात मोठा कारण आहे विश्वास. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी हे आम्हाला विश्वास दिलेला आहे की बाबा जेवढंही डेव्हलपमेंट दलित वस्ती जिथे आहे ते पूर्णपणे ते करणार आहेत आणि दलित वस्तींना प्रॉपर हा न्याय भेटणार आहे आणि जेवढं तिथे जे बेसिक नीड्स जे आतापर्यंत अपूर्ण आहे ते पूर्णपणे पूर्ण करणार आहे. त्यांनी हा आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला विश्वासात घेतला आहे त्या गोष्टीसाठी. यासाठी आम्ही लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे की आम्ही शिवसेनाबरोबर उल्हासनगर महानगरपालिकामध्ये आमचा पाठिंबा त्यांना देत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे 2 नगरसेवक आलेले आहेत, आपण पाठिंबा देत आहे. 2 नगरसेवकांची नावं वंचित बहुजन आघाडी आपण सांगा.
हा, तर आमचे 2 नगरसेवक तिथे आलेले आहेत. पहिले नगरसेवक आहे सुरेखा सुरेश सोनवणे आणि दुसरे नगरसेवक आहेत आमचे विकास रतन खरात. हे दोन्हीही याला पाठिंबा देणार आहेत. सगळ्यात पहिले तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की बाबा जी तिथे अनिश्चित पाण्याची वेळ आहे ते आमची मेन प्रायोरिटी बेस आहे. कारण तिथे जे मोस्टली जे रिच कम्युनिटी राहते त्या रिच कम्युनिटीमध्ये टायमिंग पाण्याचा हा जो वेळ आहे तिथे प्रॉपर आहे. पण जिथे आमचा बहुजन समाज राहतो त्या समाजामध्ये वेळ हे प्रॉपर नाही आहे. कधी सकाळी 9 वाजता पाणी येतं तर रात्री कधी 12 वाजता पाणी येतं, कधी 2 वाजता येतं तर रात्री 3 वाजता येतं. हे बेसिक नीड्स जे आहे ते अजूनपर्यंत तिकडे पूर्णपणे तिथे लोकांना ही सुविधा भेटत नाही. या बेसिक नीड्स तर आहेच, प्लस जे इतर डेव्हलपमेंट आहे जे इतर मेट्रो सिटीजला भेटतं ते शिंदे साहेबांनी आम्हाला त्याचं आश्वासन दिलेलं आहे की जेवढी डेव्हलपमेंट आम्ही मेट्रो सिटीजमध्ये करतोय तेवढीच डेव्हलपमेंट आणि तेवढंच लक्ष आम्ही जे आमचा बहुजन समाज जिथे राहतो तिकडे आम्ही देऊ. त्यासाठी आम्ही शिवसेनाबरोबर जात आहे.
बोलायचं. मी उल्हासनगर महानगरपालिकेत वंचित आघाडीने पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं पण मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की माननीय मुख्य नेता आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे UD department आहे, हाऊसिंग डिपार्टमेंट आहे आणि उल्हासनगर महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून UD department आणि समाज कल्याण विभाग असल्या कारणामुळे या तिन्ही खात्यांच्या माध्यमातून उल्हासनगरच्या डेव्हलपमेंट करता वंचित आघाडीने आज पाठिंबा दिलेला आहे. आणि संपूर्ण MMR रिजनमध्ये MMRDच्या माध्यमातून खूप कामं होतात, त्याचाही फायदा उल्हासनगर महानगरपालिकेला होऊ शकतो. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर वंचित आघाडीने पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी उल्हासनगरच्या विकासाकरता कुठेही निधी कमी पडणार नाही आणि कुठलेही धोरणात्मक निर्णय घ्यायचे असेल, जसा पाण्याचा प्रश्न असेल, या संदर्भात त्यांनी संपूर्ण या संदर्भातली चर्चा यांच्याबरोबर केलेली आहे. त्यानुसार त्यांना शब्द पण दिलेला आहे की उल्हासनगरचा विकास करताना समाजातील प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून होईल आणि या वंचित आघाडीच्या.